नमो दुर्गे महादुर्गे नवदुर्गे स्वरूपिणी कैवल्यवासिनी देवी शांतादुर्गायै नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः नमः प्रकृते भद्राय निहता प्रणता सत्वम. Shree Shantadurga Stotra. श्री गणेशाय नमः. श्री शांतादुर्गायै नमः. नमो श्री कैवल्यवासिनी कुलदेवी त्रिजगज्जननी भक्तपालके संकटनाशिनी सुखदायिनी श्री शांते मोह अज्ञानछेदके भवभय त्रितापनाशके संतजन प्रतिपालके धर्मसंस्थापके आदिमाये जय अनंतवेषधारिणी दैत्यांतके प्रवणरूपिणी जय मंगले नारायणी नमस्कार चरणी मम भावे. माते तव इच्छे करुण विश्वसाले यत्नाविन ब्रह्मा हरिहर सुरगण तुझेची भजन चिंतिती. सर्व ऐश्वर्याची जननी तुझी महामाया भवानी उमा रमा सावित्री रूपधारिणी अससी व्यापनी सर्वातू. तू महाकाली होऊन मधुकैटभासी वधिले जाण महिषासुर महादारुण महालक्ष्मी होऊन मर्दिसी. महासरस्वती स्वरूपासी त्वांची धरुणी शुभनिवासी वधियेले रक्तबीजाशी चंडमुंडासी तैसे त्वा त्रिपुरत्वाची जाळिले यशशिवासी दिदले तारकासही मर्दिले त्वाची रक्षिले सुरवर. अंबे युगायुगी अवतार धरुणी वधिले निशाचर त्वाची पाळिले भक्तवर सुख अपार देऊनी. तुझी उपासना जे करती तया नाही काळभीती ग्रह बाधाई न वादती विश्वप्रीती करीतसे. ज्यावरी तव कृपा होत ते यपरत्री भाग्यवंत दुःख तया न लागत ऐसी ख्यात तुझी माते. तुझी थोरी वर्णिता क्षीण आला वेदानंता तेथ माझी काय कथा हेतू माता जाणसी. तू सर्वात श्रेष्ठ होसी अनंतरूपी विचरसी तुझी इच्छा घडीमोडी विश्वासी सामर्थ्य आणिकासी असेना. तू दया माया अससी सुख असुख तुझी देशी शांती अविद्या जीवांशी तुझी भोगवीसी जगदंबे. तू ताप पाप हारिणी तू ब्रह्मा ब्रह्म निवारिणी तू संकटा संकटनाशिनी तुझी जाचती सर्वाते. तू गुण अवगुण सुलक्षण तू प्रेरणा धारणा मन तू बुद्धी चित्त जाण भयधारण अससी तू. तू ज्ञान अज्ञान विज्ञान नीती स्मृती प्रवृत्ती जाण स्मृती गती मती पूर्ण तुझी कृती जननी आहे. परापश्यंती वैखरी तू श्री विद्याईश्वरी कल्याण कल्याण कौमारी तारक संसारी दासा तू. तू कीर्ती अकीर्ती यश विजय जय तू अपजय तुझी माते विनाश वससी त्रास जीवदयी. कर्म विकर्म पाप पुण्य आनंद हर्ष समाधान शोक उल्हास पूर्ण तुझी उत्साह अससी गे. तुझी वैभवदायिनी तुझी दारिद्र्य हारिणी षड्री हाते छळणी करविसी भवानी दुष्टा तू. तू सत्यासत्य सदृता तुझी होती निर्दयता भक्ती श्रद्धा तुझी माता करुणा कठोरता अससी तू. तू आशा तृषा वासना तू कल्पना अससी भावना तू कृपा वकृपा यातना भोगविसी नाना प्राण्यात. तू दयाळू कृपाळू उदार उग्र तू कौ सौम्य तू क्रूर दाता म्हणविसी थोर अससी अक्षर तू माते.
तू संशय वियोग भास, तू वितराग अनुराग ध्यास, तू वैराग्य निज ध्यास अससी अभ्यास माते तू. ध्यास तू भ्रातृत्व कृपणत्व संगती, तू विद्या सिद्धी चारई मुक्ती, तू विनयमती वृत्ती अससी प्राप्ती विश्वनाथे. भूत भविष्य वर्तमान तुची सद्विचार जाण, कला कौशल्य प्रमाण माते अवमान होसी तू. तू योग भोग माते, तू जप तप साधनाते, स्मरण मनन चिंतनाते तुझी पूजनाते भैरवी. तू विष अमृत जीवन, तू पयघृत मधुजाण, तू गोडी माधुरी पूर्ण सर्व साक्षिणी अससी गे. उत्कर्ष समृद्धी अससी उपाधी तुझी होती, चिंता रूपे शोषिशी तुझी जीवाशी शांभवी. तुझं नवरत्न धनधान्य तू औषधवल्ली जाण, तू विरोध अवरोध वर्षण बोध पूर्ण अससी तू. तू विकार अविकार आधार, तू अधिकार पंचभूते थोर, पर सर्व हे भरले ते चराचर तुझ्याचे अंश रूपाने. काम क्रोध मद मत्सर तुझेची पाईक दुर्धर, नवग्रह महाथोर तू तव इच्छेने पीडिती. तुझ वाचुनी रिक्त काही विश्वात शोधिता नाही, व्यापुनी तुझी आई अससी सर्वही वस्तुमात्री. माते तव क्षोभे करून महारोग उद्भवती जाण, तयांचे व्हावे शमन तुझेची पूजन करविसी तू. दुर्गती आता अति तुझी भोगवीसी भगवती, तू नसता देही शक्ती निर्बल जगती असे गे. सम म्हणून जे म्हणती ते तू माते ज्ञानशक्ती, उत्पत्ती स्थिती लय तुझ्या हाती आणि का शक्ती असेना. तव अवकृपा होता जाण विघ्ने येती धावून, मजवरी वर्षे कृपाघन जेणे पावन मी होईन. भजन पूजन स्मरण तुझेची द्यावे मज लागून, सोडवावे तापापासून माझा अभिमान तुझ माते. मी काया वाचा मने करुनी शरण भावे तव चरणी, अपराध पोटी घालुनी शरणागता तारावे. तुझ वाचुनी आणि कासी करुणा येईल माझी कैसी, अनाथ दीन मी परदेसी हे तू जाणसी निरंतर. निर्भय करी येऊन जगन्नाथे दुःखापासून सोडवी मज संकटातून, नाही कठीण तुझ लागी. तू ब्रह्मांडांची स्वामिनी दासा रक्षेशी निर्वाणी, नाही आन तुझ वाचुनी मायाळू त्रिभुवनी शोधिता. इच्छा तुझीच प्रसवली चराचर रूपे पसरली, तुझी सर्वातरी भरून उरली नाही दिसली भक्ती विणे. तुझी कीर्ती ऐकून चरणी आलो धावून, तारी तारी करी रक्षण राग सोडून वत्सले. आजवरी पापी म्हणून उपेक्षिले की नारायणी, परिब्रीद तुझे अनाथ पालिनी गाजे निशिदिनी विश्वात. दुःखाब्धी दिनरात्र त्रास भोगिले नसे मीत, आता तरी कृपावंत होऊनी भवात रक्षी. सकळ दोष वारावे मज निज दासी मेळवावे, अविनाशी सौख्य द्यावे निर्भय करावे संसारी. तेव्हा हृदयस्थ माता बोलत प्रेमे स्तोत्रासी वर देत, म्हणे याच्या पठणे सर्व अर्थ पुरतील कलित निश्चते निश्चये. मम स्तोत्र हे पावन जे का पडती रात्रंदिन, तयासी मी निर्विघ्न सुखी करीन प्रीतीने. मीच बोल बोलविले मीच स्मृती मतीसी दिधले, मज वाचुनी नाकळे कोणासेही कायच. मीच पोसणारी आई वसे सर्वातरी मीच देई, मी नसता देई कोणीच काही करेना. मज कर्मे न लागती माझी कृपा सर्वही चिंतिती, मी करुणी न करी एक काही एक, मी करुणी न करी जगती काही एक. म्हणून मजसीच भजावे, माझेच गुण प्रेमे गावे, मजलासी प्रसन्न ठेवावे, आवडी द्यावे मजलागी. मी कोपता महामाया, कोण तारील त्रिभुवनिया, माझेची कृपे करुनिया सर्व अर्थ पुरताती. ज्यांची जैसी भावना तैसेची फळ देते तयांना, भक्त प्रीतिस्तवनाना वेश घेते निजई. सांबजवदनी स्तोत्र पावन, मीच बोलविले दासा लागून, कोण बोलविले मज वाचून मजविना तारक जाणासे हे. महारोग पिशाच बाधा, श्रवण पठणे नाशे आपदा, प्राप्त होय अचल संपदा, मम कृपे करुनिया. हरिणी दुःख दुस्थिती, अंतर्बाह्य रक्षिमी पाठकाप्रती, देते संतती संपत्ती, सायुज्यंती प्रीतीने. मज वाचुनी आणिका शक्ती, नसे हराया काळभीती, मीच पालक भक्तांप्रती, आदि अंती मीच असे. ऐसे बोलणी कौमारी, गुप्त झाली हृदय मंदिरी, सांबसुत नमस्कारी, प्रेमादरे करुनिया. इति कुशवनवासी सांबतनयनकृत श्री शांतादुर्गा स्तोत्रम संपूर्णम. श्री कुलस्वामिनी शांतादुर्गार्पणमस्तु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम शांती शांती शांती. शुभं भवतु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री शांतादुर्गा माता की जय.